आणि आता बातमी आहे Chiplun मधून. चिपळूणच्या कातभट्टीच्या सांडपाण्याचा प्रश्न पेटलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नोटीसी नंतरही कारखाना सुरूच आहे. सात गावातील गावकरी साखळी उपोषणाला बसलेत. तर आम्हाला न्याय कुठेच मिळत नाही, न्यायाचे सर्व दरवाजे बंद झाले, हे गढूळ आणि काळं पाणी तुम्ही तरी प्याल का, असा सवाल उपोषणकर्त्यांनी विचारलाय. तर चिपळूणच्या कातभट्टीच्या सांडपाण्याचा प्रश्न आता पेटलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नोटीसीनंतरही कारखाना सुरूच आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहुयात.
Chiplun तालुक्यातील सावर्डेगाव आणि त्या पंचक्रोशीतील एकूण 7 गावं Chiplun प्रांत ऑफिसच्या समोर साखळी उपोषणासाठी मागील 3 दिवसापासून बसलेले आहेत. प्रश्न आहे मानवी वस्तीत असलेल्या कातभट्टीचा आणि ते कातभट्टीचे जे बॉयलरचं पाणी येतं म्हणजे ते जे सांडपाणी आहे ते बाजूलाच असलेल्या नदीला, कापशी नदीला मिळतं आणि मग संपूर्ण जे जलस्रोत आहेत ते दूषित होतात असं या लोकांचं म्हणणं आहे. नक्की याच्यावर त्यांचे म्हणणं काय आपण जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, तुम्ही आता इथे उपोषणाला बसलेले आहात, साखळी उपोषण आहे, काय सांगाल नक्की?
साखळी उपोषण याच्यासाठीच घेतले आम्ही की आमचा नाविलाज झालेला आता, कारण का आम्हाला न्यायमूर्ती कुठली न्याय द्यायला कबूल नाही, न्यायाचे दरवाजे सगळे बंद झालेले आहेत, म्हणून आम्ही या ठिकाणी बसलो. आणि बसण्याचं कारण एकच की हे पाणी आहे साहेब, हे पाणी तुम्ही पिऊ शकता काय सांगा? हे असं पाणी आम्ही आज 12 वर्षे पितोय, पण 12 वर्षापासून आज पण आम्हाला न्याय मिळत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. आमच्यासारखा म्हातारा, मी म्हातारा आज 75 वर्षाचा या मुलांबरोबर आज रणांगणात उतरलोय, रस्त्यावर उतरलोय आणि आज 3 दिवस झाले आजपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. जर 21 तारखेपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमची जे काय बंधन आहेत, कोण म्हणतो रस्ता ते जमाव करू नका, कोण म्हणतो काय, हे सगळं बंधन होईल, तुम्ही चौकीत जाल, तुम्हाला पकडून नेतील, ही भीती माझ्या 75 वर्षाच्या म्हाताऱ्याला दाखवायची नाही. हा म्हातारा तिकडे बिस्तारा घेऊन आलाय, म्हणजे कसला बिस्तारा बुरमुस कांबरून यायला आणले. हे कशासाठी आणले मी? माझी आता अंत्ययात्रा झालेली आहे, अंत आता माझी प्रेतयात्रा होणार आहे. त्या दिवशी प्रेतयात्रेला या सगळ्या खुर्च्या सोडा आणि या प्रेतयात्रा.